तक्रार करणं सोडून द्या आणि आभार मानायला शिका. कारण कधी कधी काय होतं, जे आपल्याकडे आहे ते दुसऱ्याकडे असू पण शकत नाही, म्हणजे नसेलही. म्हणून जे आपल्याजवळ आहे त्यात समाधानी राहायला शिका. घडणारी घडणारी प्रत्येक गोष्ट मनाला लावून घ्यायची नसते. काही गोष्टींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करता आले पाहिजे. कष्ट तोपर्यंत करायचे जोपर्यंत मनातील गोष्ट हातात येत नाही. ज्या नात्यामध्ये आपली किंमत आहे, पण काही कारणामुळे काही वाद झाला असेल तर राग दाखवून नातं तोडण्यापेक्षा कधीतरी माफी मागून ते नातं टिकवणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुमचा भूतकाळ किती कठीण होता हे महत्त्वाचे नाही, तुम्ही तुमच्या आयुष्याला नव्याने सुरू करू शकता का हे महत्त्वाचे आहे. नशिबाची बेरीज चुकायला लागली की आयुष्यात माणसांची वजाबाकी व्हायला सुरू होते. विरोधक आणि टीका करणारे हे गुगल मॅप्ससारखे आहेत, कारण हे दोन्ही एकच काम करतात, नेहमी योग्य वाटेवर असले तरच निंदा होतात, निंदा करतात. आपण आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या पाहिजे, पण आपण आपल्या मनातील भावना जास्त व्यक्त केल्या तर त्या भावनांना किंमत नसते. पोटात गेलेलं विष एकाच व्यक्तीला मारतो, पण कानात गेलेलं विष हजारो नाती संपवून टाकतं. हातातलं गेलं म्हणून नशिबाचं कधी कोणी घेऊ शकत नाही, कारण फुकटचं कधी पुरत नाही आणि कष्टाने केलेलं कधी संपत नाही. ज्या नात्यामध्ये आपली किंमत आहे, पण काही कारणामुळे काही वाद झाला असेल तर राग दाखवून नातं तोडण्यापेक्षा कधीतरी माफी मागून ते नातं टिकवणं हे खूप महत्त्वाचं आहे. घडणारी घडणारी प्रत्येक गोष्ट मनाला लावून घ्यायची नसते. काही गोष्टींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करता आले पाहिजे. तक्रार करणं सोडून द्या आणि आभार मानायला शिका. कारण कधी कधी काय होतं, जे आपल्याकडे आहे ते दुसऱ्याकडे असू पण शकत नाही, म्हणजे नसेलही. म्हणून जे आपल्याजवळ आहे त्यात समाधानी राहायला शिका.